<laughs> या अधिकाऱ्यांना सांगताय जर तुम्ही चुकीचं काम कराल तर रोहिणीचाही आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुमचा याच्या मुद्दा सकाळ हिशोब घेतला जाईल हो मी काही हिशोबात नाही लक्ष ठेवा आणि महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल शिवसेना असेल अन्य मित्र पक्ष असेल सामाजिक संघटना असेल तुम्हाला माझी लक्षात ठेवा या सगळ्या अशा मस्तिमान अधिकाऱ्यांच्या लिस्ट तयार करा सगळ्यांशी त्यांनी आमदाराचं ऐकून आपलं वाटचा काम केलं आहे त्यांना त्यांची अवकाळ त्या कल्याशी सोडणार नाही दुपारी वाजवणाऱ्या माणसावरती सिक्का मारून आपल्या लाडक्या खरंच असं वाटलं तुम्ही आल्यानंतर एवढे दिवस आपला बाप आमदार आहे एवढे दिवस आपला बाप मंत्री आहे सगळ्या ताई काय का काही जर आता नसत्या लोकांनी काही कपत्या लोकांनी काय सगळ्या गाव वाहळून घेतलेलं लोकांनी जर खडसे साहेबाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर काळजी नका करू ही जनता आता खवळलेली दिसाळली आहे तुम्हाला एकनाथ खडसे साहेबांचं बघते आहे तिथलं नेतृत्व पुढचं तुम्हाला आज करायचं आहे